वागहो, सर्वांना माझा नमस्कार. जनाई कोचिंग क्लासेस गंगाखेड, पाचवी नवोदयची बॅच तसेच चौथी नवोदयची बॅच, चौथीची पूर्वतयारी, पाचवीची पूर्ण तयारी वागहो सुरू होत आहे 15 जूनपासून. नवीन स्पेशल बॅच 15 जूनपासून सुरू होत आहे. दोन वेळ आहेत. ज्यांची शाळा दुपारी आहे त्यांची सकाळी बॅच असेल सकाळी, आणि सकाळी शाळा असेल त्यांची सायंकाळी बॅच. तुम्ही म्हणले चौथी आणि पाचवीचा टाईम काय? मी म्हणलं वाघ हो, सकाळी 8 ते 10:30. चौथी आणि पाचवीचा टाईम सेम आहे, 8 ते 10:30 सकाळी, तसेच सायंकाळी 4:30 ते 7, कोणता पण एक टाईम शाळेनुसार, आपापल्या शाळेनुसार शाळा करायच्या बरं का. सकाळी 8 ते 10:30, सकाळी 8 ते 10:30, सायंकाळी 4:30 ते 7, राईट. तसेच ऑनलाईन रात्री 8 वाजता असेल, ऑनलाईन रात्री 8 वाजता असेल. ऑनलाईनसुद्धा बॅच सगळ्यांनी जॉईन करा. सध्या झूम ॲप्लिकेशनवर आहे, है ना. त्याचे अपडेट अळणे सर, अजय भाई देतील. आणि याची 15 जूनपासून बॅच सुरू आहे, ॲडमिशन प्रक्रिया सुरू आहे 21 जून ते 30 जून या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये. 21 जून ते 30 जूनपर्यंत ॲडमिशन आहे. तसं सगळं सर सगळं सांगतील, आणि सर सगळ्यांना सूचना देतील, कल्पना देतील. वागहो, 2024चा निकाल लागला, 23-24चा. आपले 18 विद्यार्थी डबल एकदा गंगाखेडच्या इतिहासामध्ये डबल एकदा विक्रम झालेला आहे. 18 विद्यार्थी नवोदय पात्र येतं आणि हेच रेकॉर्ड आपल्याला शॅट करायचं आहे, हे रेकॉर्ड मोडायचं आहे. हे रेकॉर्ड मोडण्यासाठी, या रेकॉर्डचा खात्मा करण्यासाठी, म्हणजे नवीन रेकॉर्ड मोडण्यासाठी सगळेजण सज्ज आहेत 15 जूनपासून, है ना. कमीत कमी 19 विद्यार्थी पात्र झाले पाहिजेत, जास्तीत जास्त किती पण हो, है ना. तर वागहो, मी ऑनलाईनसाठी मी सज्ज आहे, सर्व जनाई क्लासेसची सर्व टीम सज्ज आहे. सगळ्यांनी जॉईन व्हा 15 जूनपासून. नवीन एकदा नवीन जोमानं, नवीन उत्साहानं. व्हॅकेशनमध्ये अर्धा सिलेबस सगळा झालेलाच आहे, 70%, 60-70% अभ्यास झालेला आहे, परंतु हारायचं नाही.